मंडळी, हरभऱ्याच्या PKV2 या वाणाला तब्बल 10,400 पर्यंत भाव मिळत आहे. सध्या बाजारपेठेत नवीन हरभरा पिकाला 5900 ते 6300 हे दर सुरू आहेत. राज्यात शेतकरी वेगवेगळ्या वाणांच्या हरभऱ्याची पेरणी करत असतात. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा बाजार समितीमध्ये हरभऱ्याला या आठवड्यात 10,400 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. राज्यात यंदा अवकाळी पाऊस, निसर्गाच्या लहरीपणामुळे हरभरा पेरणी क्षेत्र कमी झालंय. त्यामुळे सरासरी उत्पादनात घट झाल्याने दर वाढत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात हरभरा खरेदीची सर्वाधिक प्रमुख बाजारपेठ असलेल्या शहादा बाजार समितीत मागील आठवड्यात खरेदीला प्रारंभ झाला. PKV2 या हरभरा वाणाला प्रति क्विंटल 10,100 रुपयांच्या दरापासून प्रारंभ झाला. राज्यात हरभरा उत्पादक शेतकरी विजय, फुले विक्रांत, फुले विक्रम, शापा, हैदराबादी, PKV2 यासोबतच वेगवेगळ्या वाणांची लागवड करतात. शहादा बाजारात आतापर्यंत 1500 क्विंटल हरभरा खरेदी होत आहे. येत्या काही दिवसात दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. शहादा बाजारात मिळत असलेल्या वाढीव दरांमुळे लगतच्या धुळे जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यातील शेतकरी हरभरा पीक विक्रीसाठी शहाद्याकडे येत आहेत. शहादा बाजार समितीत हरभरा तेजी पकडत असताना नंदुरबार बाजार समितीतही खरेदीत वाढ झाली आहे. मागील आठवड्यात नंदुरबार बाजारात PKV2 10 10,070, शापा 5832, हैदराबादी हरभरा वाणाला प्रति क्विंटल 7000 रुपयांचा दर देण्यात आला होता.